नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, येत्या तीन दिवस म्हणजे सतरा, अठरा, एकोणीस या तीन तारखांना, तसे पाहिला तर सरासरी वीस तारखेला देखील, परंतु अठरा, एकोणीस आणि वीस तारखेपर्यंत जो भुवनेश्वरकडे एक चक्राकार दाब तयार झाले, एक चक्री चक्राकार वारे तयार झाले, ते वारे वीस तारखेला भुवनेश्वरच्या पृष्ठभागावर येत आहे. आणि त्याच्यामुळे काय होणार आहे, ते जो महाराष्ट्रात पावसाळी वातावरण आहे ते पावसाळी वातावरण वीस तारखेपासून पुढे कमी होण्याचा थोडा अंदाज आहे. परंतु सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये पाऊस राहण्याचा अंदाज आहे. पण तिथून पुढे वीस तारखेच्या नंतर महाराष्ट्रात पाऊस हा पावसाचे प्रमाण थोडंफार दोन चार दिवस कमी होण्याचा अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, मुंबई, पालघर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहणार आहे आणि पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी देखील सर्वसाधारण पाऊस आहे सतरा तारखेला. आणि हा पाऊस शेतकरी मित्रांनो अहमदनगर, संभाजीनगर, बीड, लोणार, नांदेड, लातूर, धाराशिव, तुळजापूर या ठिकाणी देखील पावसाच्या जोरदार सरी पडण्याचा अंदाज आहे. परंतु हा पाऊस शेतकरी मित्र विदर्भ साईडला अकोला, अमरावती या भागामध्ये तर पुसद, नांदेड या ठिकाणी देखील पाऊस होणार. तसं पाहिलं असता खंडवा, इकडे पाहिलं असता जळगाव या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पडणार आहे सतरा तारखेला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र अठरा तारखेला देखील तीन दिवस हा पाऊस म्हणजे सतरा, अठरा आणि एकोणीस, तर अठरा तारखेला हा पाऊस संभाजीनगर, अहमदनगर, <clears throat> बीडचा वरील भाग, गेवराई तसेच पैठण या या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज. तसेच सोलापूर, तुळजापूर, धाराशिव ठिकाणी धाराशिवला देखील पाऊस राहण्याचा अंदाज आहे. आणि लोणार, अकोला, अमरावती या ठिकाणी देखील अठरा तारखेला पाऊस राहणार आहे. खंडवा, जळगाव, नंदुरबार, तसेच इकडे पाहिलं असता नाशिक, पालघर, मुंबई या ठिकाणी चांगला पावसाचा जोरदार पाऊस राहणार आहे. तसे पाहिलं असता रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, पुणे या ठिकाणी देखील अठरा तारखेला चांगला जोरदार पाऊस आहे. हाच पाऊस शेतकरी मित्रांनो जवळजवळ अठरा आणि एकोणीस तारखेला, तर एकोणीस तारखेला आपण पाहू शकता मुंबई, पालघर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच नाशिक, परंतु मालेगाव, जळगाव, संभाजीनगर, जालना, लोणार या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि बीडला सर्वसाधारण पाऊस राहण्याचा अंदाज आहे एकोणीस तारखेला. आणि नांदेड, पुसद, अहमदाबाद या ठिकाणी चांगला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर अकोला, अमरावती या ठिकाणी चांगल्या जोरदार पावसाच्या सरी येणार आहेत एकोणीस तारखेला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ तसे पाहिला असता.
एकोणीस तारखेलाच नांदेड, खंडवा, अकोला, अमरावती या भागात एकदम जोरदार पाऊस होणार आहे. आणि बीडचा परळी, माजलगाव या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे. तसेच खेडच्या काही भागामध्ये देखील पाऊस होण्याचा अंदाज आहे. ते पाहिला लातूरला देखील एकोणीस तारखेला पाऊस आहे. आणि ह्या पाऊस शेतकरी मित्रांनो वीस तारखेपासून पावसाला थोडे मराठवाड्यामध्ये पाऊस हा एकदम पावसाच्या सरी पडणार आणि वीस तारखेपासून पाऊस प्रमाण कमी होण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो पुढील अपडेट आपण वीस तारखेच्या नंतर ताजी अपडेट आपण प्रत्येक रोजचे रोज आपणास कळत जाऊ. आणि व्हिडिओ हा आपला योग्य जर वाटला तर व्हिडिओ आपला फॉलो करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.